तुम्ही मला रोलिंग बोलल्यावरती घेतो.
एक मिनिट. हॅलो. हां हां.
रोलिंग.
रोल.
आदित्य ठाकरे एक भ्रमिष्ट युवराज किंवा वेडपट सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला मुलगा असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. कारण ज्या पद्धतीने आदरणीय एकनाथरावजी शिंदे यांच्यावर त्यांनी ज्या शब्दामध्ये टीका केलेली आहे ती टीका जर आपल्या लक्षात घेतली आपण तर हे नक्कीच हे शब्द आपल्याला आठवतील की हा एकतर वेडपट मुलगा असला पाहिजे किंवा भ्रमिष्ठ युवराज असला पाहिजे. कारण काय झालेलं आहे की सत्ता हातातून गेल्यामुळे आदित्य ठाकरेंचा पूर्णपणे कंट्रोल जो आहे स्वतःच्या डोक्यावरचा तो उडालेला आहे आणि ती जी भाषा ते वापरतात त्यांचा आता गो डाऊन झालेला आहे. गो डाऊन कारण खालचं सगळं गेलंय, त्याच्यामुळे गो डाऊन झाल्यामुळे त्यांना गोडाऊनची आठवण येते. साधा प्रश्न आहे, आमचे जनतेचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे हे कोणत्या पक्षात होते? सुरुवातीला शिवसेनेमध्ये होते, नंबर 2 चे नेते होते. कोणाच्या अंडर काम करत होते? तर उद्धव साहेबांच्या अंडर काम करत होते. मग ज्या गोडाऊनची भाषा आदित्यजी करतायत ते गोडाऊन कोणाचं असलं पाहिजे? शिंदे साहेबांचं असलं पाहिजे की त्यांच्या नेत्यांचं असलं पाहिजे? तर हे गोडाऊन स्वतःच जे असलेलं आहे त्याचा प्रतिसाद त्यांच्या शब्दातून व्यक्त झाला आणि म्हणून त्यांना ते गोडाऊन आठवलं आणि त्याचं कारण म्हणजे ते स्वतः गोडाऊन होत आहेत आणि म्हणून त्यांना पैशाचं गोडाऊन आठवलं. तर जनतेने हे लक्षात घेतलं पाहिजे की एकनाथरावजी शिंदेंचा प्रश्नच येत नाही पैशाच्या गोडाऊनचा, कारण एकनाथरावजी शिंदे ज्यांच्यासाठी काम करत होते, ज्या पक्षाचे काम करत होते, त्या पक्षाचे नेते उद्धव साहेब ठाकरे आहेत आणि मग ते पैशाचं गोडाऊन एकनाथ शिंदेंचं असू शकतं का? हा महाराष्ट्राच्या जनतेने लक्षात घेण्याचा प्रश्न आहे. आता वारंवार हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करते नकली शिवसेना आणि वेगवेगळे मुद्दे घेऊन येते. माझं एकच म्हणणं आहे की आम्ही जर काही मुद्दे घेऊन आलो तर कसं वाटेल?
26 जुलैच्या पावसात कोणत्या गोडाऊनचे पैसे पाण्यावर तरंगत होते असा जर आम्ही प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर कोण देऊ शकेल का? 26 जुलैच्या पावसात कोणत्या गोडाऊनच्या नोटा पाण्यावर तरंगत होत्या? त्याच्यामुळे उगाच आपण नाही त्या रस्त्याला न जाणं योग्य आहे आणि त्या पद्धतीने बोलणं हे आपल्या वयाला शोभत नाही आणि वयाचा विचार करून त्यांनी बोलणं आवश्यक आहे. कालच्या आमच्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही उद्धवजींना आणि मुंगेरीलाल संजय राऊतांना प्रश्न विचारला होता की आदरणीय शिंदे साहेबांची Z+ security त्यांना का दिली नाही, का त्यांना मरणाच्या दारात त्यांनी लोटलं गडचिरोलीला? याचं उत्तर आजही नकली शिवसेनेने दिलेलं नाही. जनतेने हे लक्षात घेतलं पाहिजे की आमच्या प्रश्नांची उत्तरं हे का देऊ शकत नाहीत, कारण यांनी तसं कटकारस्थान केलेलं की शिंदे साहेबांचा घात नक्षलवाद्यांनी करावा आणि तो घात केल्यानंतर आदित्य ठाकरेंचा मुख्यमंत्री पदाचा मार्ग मोकळा व्हावा, अशा प्रकारचं कटकारस्थान ज्या माणसांनी केलं, अशा प्रकारची गद्दारी स्वतःच्या शिवसैनिकांबद्दल ज्यांनी केली त्यांनी गद्दारीची भाषा करून दुसऱ्यावर बोट दाखवणं, शिंदे साहेबांवर बोट दाखवणं, एका स्वाभिमानी शिवसैनिकावर बोट दाखवणं कितपत योग्य आहे याचा विचार महाराष्ट्रातली जनता नक्कीच करेल.
वाघमारे साहेब, आज दुसऱ्या टप्प्यातील प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. 5 वाजता प्रचार संपलेला आहे. महत्वाच्या लढती होत आहेत, मग अमरावती असतील, वाशिम असेल, हिंगोली असेल, परभणी असेल. तुम्हाला किती विजयाचा विश्वास आहे?
या जेवढ्या जागेंची तुम्ही नावं घेतली या सगळ्या जागांवर महायुतीचे उमेदवार अगदी चांगल्या मताधिक्याने निवडून येतील, कारण महाविकास आघाडीमध्ये आणि इंडिया आघाडीमध्ये जी भांडणं सुरू आहेत यांचे उमेदवारांची पात्रता जी कमी दर्जाची आहे, यांचं केलेलं काम हे दाखवू शकत नाहीत. कारण काल फडणवीस साहेब म्हणाले की गेल्या 2.5 वर्षात एक तरी काम उद्धव ठाकरेंनी केलेलं दाखवा, कारण हे दाखवूच शकत नाहीत, यांचं काही कामच नाही. याच्या उलट आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेली कामं, आमचे जनतेचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदेंनी केलेली कामं ही घेऊन आम्ही जनतेसमोर जातोय. आम्ही विकासाचं राजकारण करतोय. जनतेला विकास हवा आहे, जनतेला आरोप नको आहे. विकास आम्ही घेऊन येतोय, विनाश महाविकास आघाडी घेऊन येते. आणि म्हणून आमचे उमेदवार या संपूर्णपणे सगळ्या जागांवर महायुतीचे उमेदवार 100 पैकी 100 गुणांनी विजयी होतील याच्यात तिळमात्रही शंका नाही.
दुसऱ्या टप्प्याच्या शेवटच्या प्रचाराच्या दिवशी आज महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे नेते राहुल गांधी येत आहेत प्रचारासाठी. पहिल्यांदा भंडाऱ्याला आले होते पहिल्या टप्प्यामध्ये, आता दुसऱ्या म्हणजे आज येत आहेत.
काय आहे की आता आदरणीय राहुलजी गांधींना इकडे येऊन प्रचार करायला ते येत आहेत, पण महाराष्ट्रातली काँग्रेसची स्थिती काय आहे? एकाही नेत्याचा पायपोच एका नेत्यांमध्ये नाही आहे. महाराष्ट्रातली काँग्रेस पूर्णपणे संपलेली आहे. महाराष्ट्रातल्या नेत्यांनी ती काँग्रेस विकलेली आहे आणि अशा दलाल नेत्यांच्या प्रचारासाठी राहुलजी महाराष्ट्रात येत आहेत, पण दुर्दैवाने महाराष्ट्रातली काँग्रेस संपलेली असल्यामुळे त्यांच्या प्रचाराचा काही एक परिणाम महाराष्ट्रात होणार नाही. कारण महाराष्ट्रातली जनता आपलं मत या खिळखिळ्या झालेल्या काँग्रेसला देऊन वाया घालवणार नाही याची खात्री या पुरोगामी महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला आहे.
Thank you.
मला अजून एका मुद्द्यावर बोलायचं आहे.
बोला सर, बोला.
महाविकास आघाडीतून आणि आदरणीय उद्धवजी काँग्रेसचे नेते प्रचार करतायत की या निवडणुकीमध्ये 400 पार म्हणजे संविधान बदलण्याचा भाजपचा डाव आहे. ही जो गैरसमज संपूर्ण महाराष्ट्रात पसरवला जातोय त्याच्याबद्दल महाराष्ट्रातल्या जनतेने एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्या काँग्रेसने या महाराष्ट्रात आणि या देशात 75 वर्ष राज्य केलं, महाराष्ट्रात नव्हे तर देशात 75 वर्ष राज्य केलं, त्या काँग्रेसने 80 वेळा घटना दुरुस्ती केली. 80 वेळा म्हणजे दरवर्षी एक घटना दुरुस्ती काँग्रेसने केलेली आहे. त्याच्यामुळे आता काँग्रेस ज्यावेळी बोलते की संविधान मोदी बदलणार आहे, ते कसं चुकीचं आहे, कारण संविधानामध्ये पूर्ण बदल आणण्यासाठी तुम्हाला 2/3 मेजॉरिटी लागते. 545 खासदार लोकसभेमध्ये आहेत, त्याच्यातले 2/3 म्हणजे जवळजवळ 369 खासदार पाहिजेत. आजच्या या लोकसभेमध्ये जी पास झाली लोकसभा त्याच्यामध्ये एनडीएचे 353 खासदार होते, भाजप आणि एनडीएचे मिळून. म्हणजे उरले किती खासदार, तर एक 16 एक खासदारांची गरज होती 2/3 पूर्ण करायला. मग ती 2/3 पूर्ण करायची गरज काय भाजप पूर्ण करू शकत नव्हतं, महायुती पूर्ण करू शकत नव्हती? तर तो इझी टास्क होता फक्त 15 ते 16 खासदारांना इकडे घेऊन घटना दुरुस्ती करायचा.
पण भाजपनी तसं केलेलं नाहीये. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सांगितलेलं आहे की जब तक सूरज चांद रहेगा संविधान हमारा भारत का अबाधित रहेगा. त्याच्यामुळे हा जो गैरसमज दलित समाजात पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि भीती दाखवून मतं मागण्याचा प्रयत्न केला जातोय, तर मला एवढंच सांगायचं, ही आकडेवारी बघा. जर फक्त 16 खासदारांची गरज होती लोकसभेच्या 2/3 मेजॉरिटीची, ती भाजपनी कधी केली नाही ना घटना दुरुस्ती केल्या, काँग्रेसने 80 दुरुस्त्या केलेल्या आहेत. त्याच्यामुळे या अफवांवर पुरोगामी महाराष्ट्रातली जनता अजिबात लक्ष देणार नाही याची आम्हाला खात्री आहे. पण हे जे त्यांचं पितळ उघडं करायचं आहे त्याच्यासाठी हा सगळा जो आकड्यांचा खेळ आहे तो सांगणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे या अफवा पसरवणं या विरोधकांनी बंद कराव्यात असं आमचं त्यांना आव्हान आहे. तुला किती फोन येतात?
लाईव्ह चालू ना आपल्या पेजवरती.
अच्छा, पेजवर लाईव्ह.